आपल्या रोजच्या जेवणात चव वाढवण्यासाठी चटणी कोशिंबीर नेहमीच असते. आज आपण करायला तशी साधी सुधी पण भन्नाट स्मोकी फ्लेवरची किसमुर म्हणजे कोशिंबीर कशी करायची ते बघणार आहोत. नेहमीच्या रेसिपीपेक्षा एक छोटीशी वेगळी स्टेप या रेसिपीला कुठल्या कुठे नेऊन ठेवते. चला बघूया कशी करायची भन्नाट स्मोकी फ्लेवरची किसमुर. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. किसमुर करण्यासाठी आपल्याला फक्त हे एवढं साहित्य लागणार आहे. ही खास छोटीशी वस्तू वापरून आपण किसमूरची चव वाढवणार आहोत. या मोठ्या कांद्यातला हा अर्धा कांदा आपण मध्यम बारीक चिरून घेऊया. या किसमूरमध्ये आवडीप्रमाणे काकडी किंवा टोमॅटोही वापरता येईल. हे बघा, आपण हा असा इतका बारीक कांदा चिरलाय. कोथिंबीरही चिरून घेऊया. कास्ट आयर्नच्या जाड पॅनमध्ये लहान आकाराचे 6-7 पापड तळून घेऊया. मी यासाठी उडदाचे पापड वापरतीये. पोह्याच्या पापडाची किसमूरही खूप मस्त लागते. आवडीप्रमाणे तुम्ही अजून दुसरा कोणताही पापड यासाठी वापरू शकता. आता तळलेल्या पापडाचा चुरा करून घेऊया. तळण्याऐवजी तुम्ही हे पापड खमंग भाजूनही घेऊ शकता, पण तळलेल्या पापडाची चव अर्थात जास्त छान लागते. जर पापड भाजून वापरले तर वरून थोडी खोबरेल तेलाची फोडणी द्या. पापडाचा चुरा आणि बाकी साहित्य तयार आहे. पापडाच्या चुऱ्यात मीठ घालू. यात बारीक केलेलं खडे मीठ, काळं मीठ आणि सैंधव असं 3 प्रकारचं मीठ एकत्र केलेलं आहे. पाव टीस्पून तिखट घालू. चिमूटभर आमचूर पावडर आणि कोथिंबीर घालून सगळं छान मिक्स करून घेऊ. आमचूर नसेल तर लिंबू रसही वापरू शकता. 2 टेबलस्पून खवलेला ओला नारळ घालू. आधी चिरून घेतलेला कांदा घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तशी तर आता ही पापडाची कोशिंबीर तयार आहे, पण याची चव वाढवून या साध्याशा पदार्थाला खास करण्यासाठी आपण एक खास स्टेप घेणार आहोत. किसमूर बाजूला करून त्यात छोटी वाटी ठेवू. बाजूला या बाऊलचं झाकण ठेवू. त्यावर खोबरेल तेलाचं पिटुकलं बाऊल ठेवू. नंतर लागणारी सगळी तयारी करून ठेवून छोटे छोटे 3 कोळसे गॅसवर जाळी ठेवून पेटवून घेऊ. कोळसे छान पेटले की ते बाऊलमध्ये ठेवलेल्या वाटीत ठेवू. त्यावर लगेच खोबरेल तेल घालून झटपट वरून झाकण ठेवू. कोळशाचा धूर बाऊलमध्ये कोंडून त्याचा मस्त स्मोकी फ्लेवर या किसमूरला येतो. यात वापरलेल्या खोबरेल तेलाचा खूप छान स्वाद लागतो.
आपली करायला साधीसुधी पण चवीला भन्नाट लागणारी स्मोकी फ्लेवरची किसमुर तयार आहे. कोणत्याही जेवणात मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. फ्रेंड्स, तुमच्यासाठी एक खास सूचना आहे. मला हे सगळं करण्याची तसंच काचेची भांडी वापरण्याची खूप सवय आहे, त्यामुळे मी हे सहज करते. पण तुम्हाला या सगळ्याची सवय नसेल तर हे सगळं काम तुम्ही प्लीज एकदम सांभाळून काळजीपूर्वक करा बरं का. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!